नमस्कार मंडळींनो, आज आपण करणार आहोत बाप्पाच्या आवडीचा आणि आपल्याला देखील आवडणारा असा उकडीचा आंबा मोदक. यासाठी आपल्याला लागणार आहे एक ओला नारळ. नारळ छान फोडून घेतला, त्याचे तुकडे केले, त्याच्यावरचा काळं साल हे काढून टाकलेलं आहे. म्हणजे आपला जो नारळाचा किस होणार आहे तो अगदी पांढरा स्वच्छ तयार होणार आहे. तो आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपल्याला यासाठी आपल्याला आंबा लागणार आहेत, गूळ देखील लागणार आहे. गूळ छान बारीक चिरून घेऊया. गूळ बारीक चिरला आहे. खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे, ते आता मोजून घेऊया. किसलेले मिक्सरमध्ये बारीक केलेले खोबरे हे तीन वाटी भरलेले आहे. एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी दोन तीन वेलच्या आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आंब्याचा पल्प केला त्याच मिक्सरमध्ये आपण पाऊण वाटी साखर, अर्धा वाटी गूळ आणि तीन चार वेलचीच्या वेलची मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. गूळ, साखर आणि वेलची यांचे छान मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता एका लोखंडी तव्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेल्या नारळाचा किस हा आपण छान मॉइश्चर निघून जाऊस तर छान भाजून घेऊयात. खोबरे छान परतले गेले आहेत. आता खोबऱ्याच्या मध्यभागी दोन चम्मच चांगलं साजूक तूप टाकून त्यामध्ये एक टेबलस्पून आपण बारीक रवा टाकूया. तो पण छान भाजून घेऊया, म्हणजे नारळामध्ये जो उरलेला जो मॉइश्चर असेल ते पण निघून जाईल. आता यामध्ये मिक्सरमध्ये वाटलेल्या साखर गुळाचे मिश्रण आपण खोबऱ्याच्या किसमध्ये टाकून परतवून घेऊया.
एक पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण चिमूटभर सुंठ पावडर टाकूया आणि नंतर त्यामध्ये आंब्याचा पल्प टाकून परत एक पाच सात मिनटं छान परतून घेऊया. उकड काढण्यासाठी आता आपण तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. मी बासमती तांदळाचं पीठ घेतलं आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तांदळाचं पीठ छान चाळून घेऊया आता आपण. त्यामध्ये मी एक टेबलस्पून मैदा देखील टाकला आहे. कढईत एक टेबलस्पून साजूक तूप घेतले आहे आणि जेवढे तांदळाचं पीठ आहे म्हणजे तीन वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे तर तीन वाटी पाणी टाकणार आहोत. पाणी छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकले आहे. आणि एक चम्मच साखर देखील टाकलेली आहे. पाणी छान गरम हो होऊ द्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. गॅस स्लो ठेवूनच तांदळाचं पीठ टाकायचं आणि हळूवारपणे त्याला हलवत राहायचं.
पीठ चांगले हलवून झाले. आता गॅस बंद करून पिठावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं त्याची एक वाफ काढून घ्यायची. दहा मिनिटांनंतर पीठ थोडेसे गरमच असते तेव्हाच ते एक एका परातीत काढून छान मळून घ्यायचे. पीठ मळताना आपण ज्या वाटीने पीठ घेतले आहे त्याच वाटीभर पाणी, थंड पाणी घ्यायचे आणि तेच पाणी लावून लावून पीठ छान मळून घ्यायचे, म्हणजे पीठ छान मऊसूद होते. पीठ छान तयार झाले. चला तर आता मोदक वळूया. छान मस्त पारी बनवूया. त्यात आंब्याचा पल्प घातलेलं सारण भरून छान मस्त मोदक तयार करूयात. मोदक तयार होतात तोपर्यंत आपण एका बाजूला कढईत पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून त्यावर एक कपडा ओला करून ठेवूया मोदक वाफवण्यासाठी. मोदक वाफवण्या वाफायला ठेवण्यासाठी मोदक हे ओले करून मगच वाफायला ठेवावेत, म्हणजे मोदकांना चिरा जात नाही किंवा मोदक वाफत असताना ते फाटत देखील नाही. मोदकाची पहिली बॅच आपली तयार झाली आहे. आपण छान त्यांना ताटलीत काढून घेऊया. त्यावर छान असं साजूक तूप घालूयात आणि गोड गोड मोदक सर्व करूया. असे हे आंबा मोदक फारच छान लागतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोदक करून नक्की बघा. धन्यवाद.